मित्रांनो, निसर्गाच्या कोपापुढे, क्रोधापुढे सर्व काही हतबल असते, याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय एका नदीला महाभयंकर असा पूर आलेला आहे आणि किनाऱ्यावरील ते मातीचा कटाव करत आहे. अशातच शेजारी एक गाव आहे आणि त्या गावातील घरे शेजारी बांधलेले आहे, पण ह्या नदीला एवढा महाभयंकर पूर आलेला आहे आणि कटाव एवढा मोठ्या प्रमाणात आहे ह्या नदीचा की आपण आपल्या डोळ्यासमोर बघू शकताय की एक RCCचे पक्के बांधलेले घर कटावामुळे हळूहळू ह्या नदीमध्ये सामावले जात आहे. त्या माणसाचा संसार त्याच्या डोळ्यासमोर नदीत सामावला जात आहे. काही गावातील नागरिक आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की ते व्हिडिओ करत आहेत, पण या माणसाचा संसार ह्या नदीमध्ये सामावला गेलेला आहे. साईडने मोठे मोठे झाडंही आहेत, ते झाडंही या नदीमध्ये सामावले गेले आहे आणि मोठे RCC पक्के घर तेही या नदीत सामावलेलं आहे. हा व्हिडिओ बघून सण आपल्याला मित्रांनो एकच लक्षात येते की माणसाने कितीही प्रगती केली तरी तो निसर्गापुढे हतबल आहे आणि निसर्गाचा कोप पावला की सर्व काही नष्ट होणार आहे हे परत एकदा सिद्ध होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, माणसाने कितीही प्रगती केली, कितीही सिमेंटची घरे बांधली तरीही निसर्गापुढे तो शेवटी हतबलच आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे, निसर्गाचा कोप पावला की सर्व काही नष्ट होते. तर आणखी एका युजरनं म्हटलं आहे, निसर्गा आपला अंत बघतो आहे, आता कलियुगाचा शेवट जवळ आलेला आहे. मित्रांनो, अशा भरपूर कमेंट्स या व्हिडिओवरती आलेल्या आहे. आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.